रायगडमध्ये दरड कोसळल्यानं मुंबई गोवा मार्ग हा प्रभावित झालाय. Mahad नांगलवाडीमध्ये ही दरड कोसळली आहे. रायगडमध्ये दरड कोसळल्यामुळं मुंबई गोवा महामार्ग प्रभावित झालेला आहे. या ठिकाणी वाहतूक थांबवली गेली आहे. रस्त्यावर ही दरड कोसळल्यामुळं आता रस्त्यावरील या महामार्गावरील दरड बाजूला काढण्याचं काम सुरू आहे. दरडेचा जो ढिगारा आहे, दगड आहेत ते बाजूला काढण्याचं काम सुरू आहे. मात्र ही दरड कोसळल्यामुळं मुंबई गोवा महामार्ग हा प्रभावित झालाय. वाहतूक कोंडी झाली आहे. दरडेचा संपूर्ण मलिदा बाजूला काढण्याचं काम सुरू आहे. मात्र या मुंबई गोवा महामार्गावरती सध्या वाहतूक बंद केलेली आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली आहे. हे दृश्य आपण पाहतोय रायगडमधील. रायगडमध्ये दरड कोसळलेली आहे आणि ही दरड रस्त्यावर कोसळल्यामुळं वाहतूक कोंडी झाली आहे. मुंबई गोवा महामार्गावरील ही दृश्य आहेत. Mahad परिसरामध्ये मुंबई गोवा महामार्गावर ही दरड कोसळली आहे. राज्यातील अनेक भागामध्ये पाऊस बरसतोय. अनेक ठिकाणी पावसामुळे रस्त्यावर पाणी सुद्धा साचलंय. तर रायगडमध्ये या पावसामध्ये दरड कोसळली आहे. त्यामुळं मुंबई गोवा महामार्ग यामुळं प्रभावित झालाय. मुंबई गोवा महामार्गावर दरड कोसळल्यामुळे वाहतूक कोंडी झाली आहे.